नमस्कार, स्वागत आहे आपलं Vikas Digital Academy YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे आपल्याला Maha Egram E R पीवरती आपला जो डिफॉल्ट I D आणि पासवर्ड आहे तो वापरून आपला नवीन पासवर्ड कशा पद्धतीने बदलून घ्यायचा आहे याविषयीची माहिती. चला तर मग सुरुवात करू याच्या व्हिडिओला. सर्वप्रथम तुम्हाला तुमची जी वेबसाईट आहे ही ओपन करायची आहे ब्राउझरमध्ये, Maha Egram डॉट इन. यावरती ओपन झाल्याच्यानंतर वरील कोपऱ्यामध्ये लॉग इन जे बटन आहे हे फ्लॅश होत आहे, या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो डिफॉल्ट I D आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. जो I D password तुम्हाला तुमच्या तालुका व्यवस्थापकाकडून व्हॉट्सअप किंवा ईमेलवरती प्राप्त झालेला असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचे. लॉग इन झाल्याच्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि प्रोफाईलवरती यायचं आहे. प्रोफाईलवर आल्याच्यानंतर या ठिकाणी बघा ऑपरेटरचं नाव, युजरचे नाव, पासवर्ड, मोबाईल नंबर दिसत आहे. या एडिट बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव काही बदल असेल तर चेंज करू शकता. तुमचा C S C I D दिसेल आणि हा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जो आवश्यक आहे तो तुम्ही इथे टाकून बदलून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बदल करावरती क्लिक करायचं आहे. याप्रमाणे तुम्ही तुमच्या Maha Egram E R पीचा पासवर्ड बदलून घ्यायचा आहे. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.